तुम्ही तुमच्या भविष्याची काळजी करू नका. वर्तमानात जगा आणि तुमचा वर्तमान सुधारा. तुमचे भविष्य आपोआप सुधारेल. क्रोधाला प्रेमाने, वाईटाला चांगुलपणाने, स्वार्थाला उदारतेने आणि खोटे बोलणाऱ्याला सत्याने हरवता येते. जर तुम्ही इतरांसाठी दिवा लावला तर तो तुमचा मार्गही उजळवतो. हजार पोकळ शब्दांपेक्षा शांती आणणारा एक शब्द चांगला असतो. आयुष्यात हजारो लढाया जिंकण्यापेक्षा स्वतःवर विजय मिळवणे चांगले. मग विजय नेहमीच तुमचाच असेल, तो कोणीही तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. शक्यतेच्या मर्यादा जाणून घेण्याचा एकच मार्ग आहे, अशक्यतेच्या पलीकडे जाणे. शब्दांमध्ये नष्ट करण्याची आणि स्वस्थ करण्याची शक्ती दोन्ही असते. उत्कटतेसारखी आग नाही, द्वेषासारखी क्रूरता नाही, मूर्खपणासारखा दुसरा कोणताही पाश नाही, लोभासारखी दुसरी कोणतीही धार नाही. प्रत्येक दिवस हा एक नवीन दिवस असतो. काल कितीही कठीण असला तरी दररोज एक नवी सकाळ, एक नवी आशा घेऊन जन्माला येते. राग मनात धरून ठेवणे म्हणजे दुसऱ्यावर फेकण्याच्या उद्देशाने गरम कोळसा हातात धरून ठेवण्यासारखे आहे, त्यामुळे तुम्हीच जळून जाल.